जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
जय शिवाजी. आज आपल्या मध्यमध्ये देवेंद्र कोठे साहेब यांनी बहुमताने निवडून आल्याबद्दल सगळीकडे आनंदाचा उत्सव निर्माण करण्यात आलेला आहे. यासाठी सगळेजण एक होऊन याच्या पुढे बी बीजेपीला साथ द्यायला पाहिजे.
एक रहोगे.
आणि आणि सगळीकडे आनंदाचा उत्सव चालू आहे, कुठं काही नाही, सगळीकडे एकदम आनंद आणि जय श्रीरामचा नारा एकदम चांगल्या पद्धतीनं घोषित करण्यात आलेला आहे. आणि बोला बाळासाहेब, आता या पुढे तुम्ही.
झालं.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम. सोलापूर मध्यमध्ये आपले देवेंद्र दादा हे यांना मोठ्या प्रमाणात बहुमत भेटल्यामुळं मी सर्व नागरिकांचं अभिनंदन करू इच्छितो आणि यापुढेही देवेंद्र दादाचं असंच कार्य चांगलं राहावं, मध्यमध्ये त्यांचा विकास काम करावे ही त्यांना नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.